तर जुनी पेन्शन योजनेसाठी म्हणून मुंबईतील चेंबूरमधील कर्मचारी हे संपावर गेले. चेंबूर येथील प्रशासकीय इमारतीत शुकशुकाट पाहायला मिळतोय. कामबंद आंदोलन सुरू असल्यामुळे नागरिकांची कामंही प्रचंड प्रमाणात खोळंबलेली आहेत. तर यावेळेस आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
मुंबईतल्या चेंबूर परिसरामध्ये मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागे जे बघता आहात तुम्ही ते शिधावाटप कार्यालय आहे तेहतीस ई चेंबूर आणि या कार्यालयाला टाळा लावण्यात आलेला आहे. एकूणच काय तर राज्य सरकारमधले जे सरकारी आणि निमसरकारी जे कर्मचारी आहेत त्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. मागणी आहे जुनी पेन्शन लागू करण्यात यावी. जे सगळे कर्मचारी जे आहेत ते काम बंद आंदोलन करून या ठिकाणी घोषणाबाजी करतायत. आपली जी मागणी आहे ती रेटण्यासाठी हा प्रयत्न करतायत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की काय प्रमुख मागणी आहे आणि किती दिवस हे आंदोलन चालणार आहे.
जुनी पेन्शन दोन हजार पाच नंतर लागल्याच्या नंतर दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन ही शासनानं तातडीनं लागू करावी या मुख्य मागणीसह इतर अठरा मागण्या, जसे की रिक्त पदे भरावी, श-, शिक्षकांच्या इतर मागण्या आहेत, वय वर्षे साठ करावं, अशा अनेक मागण्या घेऊन आज संपूर्ण राज्यातील सतरा लाख कर्मचारी हे बेमुदत संपावर आज चौदा तारखेपासून गेलेले आहेत.
नरसिंहासह गोविंद तुपे, Zee चोवीस तास, मुंबई.
छत्रपतींचा विचार म्हणजे.